दाऊदवाडी, तालुका राधानगरी येथे भीषण अपघात, एकाच कुटुंबातील चार जण गंभीर जखमी. शिंपुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवून सर्वसामान्यांच्या जीवावर उठणाऱ्या ट्रक चालक व मालकावर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी यावेळी शिंदे कुटुंबियातील पोलिसांकडे करण्यात आली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.